नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओत मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे Marathi Roast म्हणजेच म्हणी. <laughs> आपली मराठी भाषा म्हणजे केवळ शब्दांचा संग्रह नाहीये, तर आपल्या संस्कृतीचा आरसा आहे आणि याच संस्कृतीचा अनमोल असा ठेवा म्हणजेच म्हणी. म्हणी म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजांचं अनुभव संपन्न असं ज्ञान. पूर्वीच्या लोकांकडे गुगल नव्हतं, पण त्यांच्याकडे अनुभव होता. शहाणपणाचा सारांश एका वाक्यात सांगायचा झाला तर म्हणींचा वापर केला जायचा. आपण अनेक म्हणी ऐकत मोठे झालोय, जसं की अति तिथे माती, अंथरूण पाहून पाय पसरावे, अडला हरी गाढवाचे पाय धरी, चोराच्या मनात चांदणं, <laughs> आणखीनही बऱ्याच काही. आपण जर समजा आताची जी लहान मुलं आहेत त्यांच्यासमोर एखाद्या वेळेस एखादी म्हण बोलून गेलो तर किती वेळ त्यांना काहीही कळत नाही. ते विचारात पडतात, गोंधळतात, आपण नक्की काय म्हटलो हे त्यांना काहीच कळत नाही, त्यांना कसलाच अर्थ लागत नाही. कसा लागणार? <laughs> मीम्स बघून मोठी होत असणारी ही पिढी त्यांना काळाच्या ओघात हरवत चाललेल्या म्हणींचं महत्त्व, त्या म्हणींमधली गंमत कशी समजणार? आपण जर समजा एखादी म्हण जसं की थेंबे थेंबे तळे साचे असं जर त्यांच्यासमोर बोललो तर त्यांचा पहिला प्रश्न काय असतो की याचा इंग्रजीत अर्थ काय? आणि जर तुम्ही त्यांना सांगितलं की ओके, याचा इंग्रजीत अर्थ म्हणजे little drops of water make a mighty ocean, हा मग त्यांना लगेच समजतं. मग तेव्हा ते म्हणतात ओ ओके, आत्ता कळलं. <laughs> पण यात कौतुक काही नाहीये, काही अभिमानास्पदही नाहीये, कारण आपल्या मराठी भाषेतल्या म्हणींचा अर्थ जर त्यांना कळत नाहीये तर मग असं सोडून द्यायचं का? आपल्या म्हणींचा अर्थ, आपल्या मराठी म्हणींचा अर्थ त्यांना इंग्रजीत समजावून सांगायचा. याकडे दुर्लक्ष करून कसं चालेल? मागच्या पिढीकडून मिळालेला हा समृद्ध वारसा आपल्याला जपला पाहिजे आणि म्हणूनच जर त्यांना अर्थ कळत नाहीये तर आपण त्यांना तो समजावून सांगितला पाहिजे, कारण म्हणी ह्या केवळ शब्द नाहीयेत तर आपल्या संस्कृतीचं दर्शन आहे. चला तर मग अशाच काही भन्नाट म्हणींचा सखोल अर्थ आणि त्यामागचं लॉजिक समजून घेऊया. काही प्रसिद्ध म्हणी बघूया आणि त्या आजच्या काळात कशा लागू पडतात ते पाहूया. जसं की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. आता कावळा हा एक पक्षी आहे, त्याला कितीही राग आला किंवा त्याने कितीही शाप दिला तरी त्याने गायीला काही नुकसान होणार आहे का? तर याच्याच अर्थाने ही म्हण आहे की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. याचं वास्तविक उदाहरण म्हणजे समजा एखादी प्रसिद्ध व्यक्ती आहे आणि काहीतरी चांगलं काम करतेय, पण लोक त्या व्यक्तीला पुढे जाऊ देत नाहीये, त्याला कायम म्हणताय की तू हे करू शकणार नाही, कायम त्याला ट्रोल करताय किंवा निगेटिव्ह कमेंट्स करताय. पण काही लोक इतके स्ट्रॉंग असतात की त्यांच्या यशावर, त्यांच्या कामावर लोकांच्या निगेटिव्हिटीचा किंवा लोकांनी बोललेल्या अपशब्दांचा परिणाम होत नाही. मग त्यावेळी ही म्हण लागू होते की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, किंवा कोणी कितीही बोललं, कोणी कितीही अपशब्द बोललं, कोणी कितीही निगेटिव्ह कमेंट्स केल्या तरी जे लोक चांगलं काम करताय त्यांच्या यशावर त्याचा परिणाम होणारच नाहीये.
ही म्हण काय शिकवते तर दुसऱ्याच्या निगेटिव्ह बोलण्याने किंवा त्रासाने घाबरायचं नाही. जर तुम्ही योग्य आहात, मेहनत करताय तर विरोधक कितीही वाईट बोलले तरी तुमचं काहीही वाईट होणार नाही. दुसरी म्हण, नाचता येईना अंगण वाकडे. समजा कोणीतरी एखादा नवीन व्यवसाय सुरू करतं पण त्यात यशस्वी होत नाही, तर त्यामुळे लोकांवर ते आरोप करतात की माझ्या मित्रांनी मदत केली नाही किंवा लोक सपोर्ट करत नाही. पण वस्तुस्थिती अशी असते की त्यांचं स्वतःचंच प्लॅनिंग चुकलेलं असतं. मग अशा वेळी लोकच त्यांना म्हणतात की नाचता येईना अंगण वाकडे. करावे तसे भरावे. याचाच अर्थ तुमच्या कृतीचा परिणाम तुम्हाला भोगावाच लागतो, मग तो चांगला असो किंवा वाईट. सत्कर्म केलं तर चांगलं फळ मिळतं, वाईट केलं तर वाईटच आपल्याकडे परत येतं. आजच्या तरुणाईला हेच सांगायचं असेल तर ते म्हणतात की karma is real. Style बदलली पण नियम तोच आहे की कर्माचं फळ प्रत्येकाला मिळणारच. पूर्वीच्या लोकांनी अनुभवातून मिळालेलं शहाणपण एका वाक्यात मांडलं आणि म्हणींच्या माध्यमातून ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवलं. पण आजच्या काळात ह्या म्हणी कुठेतरी हरवत चालल्या. मीम्स, सोशल मीडिया आणि नवनवीन ट्रेंड्स यामध्ये आपल्या भाषेचा जो अनमोल असा ठेवा आहे तो आपण विसरतोय. आज एक गोष्ट ठरवूया, आपल्या संस्कृतीचा हा जो अनमोल असा ठेवा आहे तो आपल्याला जपायचा आहे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा आहे. तुमची आवडती म्हण कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.